शिवसेनेचे आमदार तुम्ही निवडून देता, काय ग्रामीण भागाला दिलं? पाचही मंत्री त्यांनी शहरातले केले. एकनाथ शिंदे ठाण्याचे, दिवाकर रावते मुंबईचे, सुभाष देसाई मुंबईचे. ती सुभाष देसाई पडला तरी त्याला मंत्री केला. काय केलं आखरीतच ती पडला राव तिथं तरी त्याला मंत्री. एवढं काय त्याला लागून गेलं. त्याच्या संदर्भामध्ये रामदास कदम मुंबईचे, त्याच्या संदर्भात डॉक्टर दीपक सावंत मुंबईचे. ग्रामीण भागातली जनता तुम्ही देखील त्यामध्ये इथं शिवसेनेच्या आमदाराला निवडून देता. काय शिवसेनेने शेतकऱ्याकरता केलं सांगा ना मला. कधी कुठला कारखाना काढला? कधी कुठली सहकारी संस्था काढली? अहो गावाची विकास सोसायटी तरी काढली का हो त्यांनी? टरबूज खरबूज सोसायटी तरी काढली का? काय काढलं काय? काय एखादी चांगली डेअरी काढून दाखवली? डेअरीवर दुधावर प्रक्रिया करणारा काहीतरी उद्योग आणलाय, काही शिक्षण संस्था काढली. माझ्या ग्रामीण भागातल्या मुलांना इंग्रजी शिकवता आलं पाहिजे. पॉलिटेक्निक डिग्री कॉलेज काढलं, एमबीए काढलं, काहीतरी काढलेलं दाखवा ना. एखादी नावारूपाला आलेली मार्केट कमिटी यांनी चालून दाखवली. काय केलं काय? तरी देखील जय भवानी जय शिवाजी. काय आम्हाला शिवाजी महाराजांच्या बद्दल प्रेम नाही? अहो युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल पारनेरला लागून आंबेगाव आहे त्याला लागून जुन्नर जाऊन बघा. मी कधी तुम्हाला मतं मागितली नाही, परंतु जिथं महाराजांचा जन्म झाला त्या विघ्नहरचा जीर्णोद्धार करण्याच्या करता करोडो रुपयाचा निधी आम्ही लोकांनी त्या ठिकाणी दिला. तिथं नेवासाचा दगड चांगला आहे, घडायला चांगला आहे असं आम्हाला लोक सांगतात. नेवासाचा दगड तिथं नेला आणि जे पूर्वीचं किल्ल्याचं एकंदरीत सौंदर्य होतं ते वाढवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. त्याच्या संदर्भामध्ये युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आज ते देशाचं दैवत आहे. आम्ही त्यांचा वापर कधी निवडणुकीची मतं मागण्याच्या करता केला नाही. त्या ठिकाणी नोटाबंदीच्या मुळे संपूर्ण चित्र बदलून गेलेलं आहे. आपल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका देशामध्ये अनेक आहेत. त्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला आरबीआय पैसे देत नाही का? आमच्या शेतकऱ्याला पीक कर्ज देते म्हणून, आमच्या शेतकऱ्यांची पत वाढवण्याचं काम करते, त्यांना दीर्घ मुदतीचं मध्य मुदतीचं कर्ज देते, त्यांना दोन टक्के व्याजाने पीक कर्ज देते, महिला बचत गटाला मदत करते, सहकारी साखर कारखानदारी, दूध संस्था, मार्केट कमिट्या यांना मदत करते. म्हणून हा कुठला न्याय आहे? हा कुठला विचार आहे?
ज्या पद्धतीनं ही सहकारी चळवळ वाढवली गेली, ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था या सहकारी चळवळीवर आहे, त्या सहकारी चळवळ मोडीत काढल्यानंतर पुन्हा माझ्या शेतकऱ्यांनी काय सावकाराच्या दारामध्ये जावं? सावकारांनी दहा रुपये शेकड्यांनी त्यांना पैसे द्यावेत, कसा माझा शेतकरी पुन्हा उभा राहणार? आज केंद्रात राज्यात त्यांचं सरकार आहे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना काय सांगितलं? मोदी साहेब म्हणले, मी पंतप्रधान झाल्यावर तुमच्या मालाला उत्पन्न काढण्याच्या करता जो खर्च येतो, तयार करण्याच्या करता जो खर्च येतो, त्या खर्चाच्या दीडपट रक्कम मी आधारभूत किंमत म्हणून देईन. कांद्याला दिले पैसे दीडपट, टोमॅटोला दिले दीडपट पैसे. अहो कांद्याचं तर वाटोळं झालं. तुमच्या माझ्या पारनेरमध्ये, माझ्या शिरूरमध्ये, सुप्याला, माझ्या नाशिकमध्ये ठराविक जिल्ह्यामध्ये कांदा पिकतो, दोन पैसे माझ्या शेतकऱ्याला मिळणारा, परंतु त्याच्यातही शेतकरी अक्षरशः उघडा करण्याचा प्रयत्न या भाजप शिवसेनेवाल्यांनी केला. कापसाच्या बद्दल तीच अवस्था. आमच्या वेळेस म्हणायचे सहा हजार भाव द्या आणि यांच्या वेळेस साडेचार हजार रुपये भाव चालला. यंदा कुठं दोन पैसे उसाला मिळण्याची परिस्थिती निर्माण झाली. मागचं देणं द्यायचंय, शून्य टक्के व्याजाने एफ आर पी देण्याच्या करता दोन वर्ष आम्ही पैसे घेतले, ते पैसे दिल्याशिवाय गत्यंतर नाही. आत्ता कुठं भाव वाढायला लागले, लगेच काल जाहीर केलं परदेशातनं रॉ शुगर आणणार, झाले भाव पन्नास रुपयांनी कमी झाले. अरे तुम्ही शेतकऱ्याच्या मुळावर का उठलाय? तुम्हाला दुसरी कोणी माणसं दिसत नाही का? शेतकरी हा या राज्याचा कणा आहे. शेतकरी मोडला तर राज्य मोडेल, शेतकरी उद्ध्वस्त झाला तर देश उद्ध्वस्त होईल. ह्याची माहिती नरेंद्र मोदी साहेबांना नाही का? परंतु माहिती असून नसल्यासारखं करताय. त्याच्यामध्ये ज्वारीला, बाजरीला, गव्हाला काय किंमत आहे, तांदळाला काय किंमत आहे, तरकारीला काय किंमत आहे, भाजीपाला आणि फळफळावरला काय किंमत आहे, कुठल्यालाच किमती आता नाहीये. पवार साहेब.